श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी कुमार शुभराज सायनाथ शेठ भारती सुधा गडपाले शाहरुख इमान इनामदार निगडे या गाडीचा आजच्या मैदानात सात नंबर आला.
सुंदर गाडी पळाली. शुभ्रा सायनाथ सेठ भारती सुधागड पाले आणि शाहरुख इनामदार निगडीकरांचा चित्ता पळाला आणि त्याच्या जोडीला प्रल्हाद नाना झांजुर्णे तडवळेकरांचा हरण्या पळाला. सुंदर गाडी सुंदर गाडी पळवली महेश अपसिंगेकरांनी. ही आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं आज या ठिकाणी मैदान आयोजित केलं होतं. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी पलान प्रल्हाद नाना तडवळे जाजूने तडवळे या गाडीचा आजच्या मैदानात सहा नंबर आला.
पैलवान प्रल्हाद नाना झांजुर्णे तडवळे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. प्रकाश निकम वजीर ग्रुप जयपूर यांचा बलराम आणि प्रकाश जयपूरकरांचा मोर्या पळाला. सुंदर गाडी आणली सोन्या ड्रायव्हर जयपूरकरांनी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी पाच नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी अमित खत्री जुन्नर गोपाल फौजी बदलापूर नितीन पाटील विशाल सेठ आणि वकील आबा वाळवा या गाडीचा आजच्या मैदानातील पाच नंबर आला.
सेमी पाच मध्ये दोन गाड्यामध्ये सामना झालेला. सुंदर अशी गाडी पळाली. अमित सेठ जुन्नर गोपाळ फौजी नितीन पाटील विशाल सेठ यांचा घरचा साथ पळाला. चाळीसगाव एक्सप्रेस राजा आणि बलमा आणि दुसरी सामन्यातली गाडी वकिला वकिलाबा वळवा यांचा सर्जा आणि विजय माने ओझर्डेकरांचा मानक्या हे आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केला जयराम स्वामी वडगावकरांचा आदर्श भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी आई जानबाई प्रसन्न सातेवाडे या गाडीचा आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. गावचा साज घरचा साज पळाला. कोळेकर बोलवे सातेवाडी भैयासाहेब ग्रुप सातेवाडी यांचा भैरव पळाला आणि त्याच्या जोडीला आकाश शिंदे सातेवाडी, रुद्र शिंदे सातेवाडी, रिया इनामदार सातेवाडी आणि सचिन गाडगे संदीप गाडगे वडगाव यांचा आदत किंग सुंदर पळाला. सुंदर गाडी आणली किरण ड्रायव्हर वरुडकरांनी. हे आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलेला वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान ज्या मैदानात या ठिकाणी आदत बैलगाडी मालकांना प्राधान्य दिलं आणि त्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील तीन नंबर पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी येडोबा प्रसन्न प्रदीप शेठ पटेल captain major patch club Shenavade Shrija gold Karad या गाडीचा आजच्या मैदानातील तीन नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. वाटेगाव आणि मादळमुठीकरांचा शिकरा पळाला आणि त्याच्या जोडीला प्रदीप सेठ पाटील शेनवडी श्रीजी गोल्ड कराड यांचा मेजर पळाला. सुंदर गाडी आणली निखिल ड्रायव्हरनी. हे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलेलं वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली. दोन गाड्यात काटाकीर लढत झाले. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानात या ठिकाणी दोन नंबर पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी नानाबुवा प्रसन्न सुवानी माणिक बुदवले कुळकजाई हिंद केसरी शंभू फॅन्स क्लब कुळकजाई या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली, घरचा साज पळाला. विद्यासेठ भोईर कुंडेवहाळ, सुहानी माणिक बुधावले हिंद केसरी शंभू फॅन्स क्लब कुळकजायकरांचा घरचा साज पळाला. ब्लॅक टायगर शंभू आणि आदत किंग नंद्या पळाला. हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्त आयोजित केलं जयराम स्वामी वडगावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी कुमार जीविका बबलू भोसले खरसुंडी डपल्या ग्रुप खरसुंडी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमित पाटील सुपने सुपनेकरांची टिटवी आणि त्याच्या जोडीला कुमारी जीविका बबलू भोसले डपळ्या ग्रुप खरसुंडीकरांचा पक्षा पळाला. सुंदर गाडी आणली संजुडावर वाळुंजकरांनी. हे आजच्या वडगावकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी.
पुन्हा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समर्थ चाहत्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.